माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज गणेश चतुर्थी, गणपतीचे गाणे. गौरीचा गणपती ताशावर डोलतो, ताशावर डोलतो, बोबड बोल बोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबड बोलतो. गौरीचा गणपती ताशावर डोलतो, गौरीचा गणपती ताशावर डोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबड बोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबड बोलतो. गौरीचा गणपती आहे गुलालाचा मान, गौरीच्या गणपतीला गुलालाचा मान, गुलालाचा मान त्याचा पहिला सन्मान, गुलालाचा मान त्याचा पहिला सन्मान. गौरीचा गणपती ताशावर डोलतो, गौरीचा गणपती ताशावर डोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबड बोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबड बोलतो. गौरीचा गणपती ताशावर डोलतो. गौरीचा गणपतीला आहे दुर्व्याचा मान, गौरीच्या गणपतीला दुर्व्याचा मान, दुर्व्याचा मान त्याला पहिला सन्मान, दुर्व्याचा मान त्याला पहिला सन्मान. गौरीचा गणपती ताशावर डोलतो, गौरीचा गणपती ताशावर डोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबड बोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबड बोलतो. गौरीचा गणपती ताशावर डोलतो, गौरीचा गणपती ताशावर डोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबड बोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबड बोलतो. गौरीच्या गणपतीला मोदकाचा मान, गौरीच्या गणपतीला मोदकाचा मान, मोदकाचा मान त्याचा पहिला सन्मान, मोदकाचा मान त्याचा पहिला सन्मान. गौरीचा गणपती ताशावर डोलतो, गौरीचा गणपती ताशावर डोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबड बोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबड बोलतो. गौरीचा गणपती ताशावर डोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबड बोलतो. गौरीच्या गणपतीला खेरापतीचा मान, गौरीच्या गणपतीला खेरापतीचा मान, खेरापतीचा मान त्याला पहिला सन्मान, खेरापतीचा मान त्याला पहिला सन्मान. ताशावर डोलतो, बोल बोबड बोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबड बोलतो. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती ताशावर डोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबड बोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबड बोलतो. गौरीच्या उंदीराला आहे मान. गौरीच्या गणपतीला उंदराचा मान. गौरीच्या गणपतीला उंदराचा मान. उंदराचा मान त्याला पहिला सन्मान. उंदराचा मान त्याला पहिला सन्मान. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो. गौरीचा गणपती ताशावर डोलतो. ताशावर डोलतो बोल बोबडं बोलतो. ताशावर डोलतो बोल बोबडं बोलतो. गौरीचा गणपती ताशावर डोलतो. गौरीचा गणपती ताशावर डोलतो. ताशावर डोलतो बोल बोबडं बोलतो. ताशावरी डोलतो बोल बोबडं बोलतो. ताशावरी डोलतो बोल बोबडं डोलतो. गणगणगणात बोलते गणपती.